कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि आम्ही आत्ता देवांचं ॲन्युअल फंक्शन संपवून आलो, म्हणजे 2 वाजता संपला आणि मग घरी आलो. थोडंसं जे सामान राहिलेलं तेच बांधाबांधी केली आणि आता सनिकेत आलेला आहे गाडी घेऊन आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला. तर आपले हे 3 दिवसाचे ट्रॅव्हल व्लॉग्स असणार आहेत. तर आंगणेवाडून आम्ही काय काय करणार आणि कुठे जाणार ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेलच किंवा कंटिन्यू ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन. सो चला, आता सगळं पॅकिंग वगैरे झालेलं आहे, थोडीशी गाडी वॉश करतायत आणि मग आपण निघणार आहोत. सो स्टे ट्यून आणि तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येत आहे. आणि आपल्या घराचं एवढं प्लॅस्टर झालेलं आहे. सो आता पप्पा गेलेले आहेत गावाला, त्याच्यामुळे काम थांबलेलं आहे. <laughs> ए चला लवकर, Ready to go.
Goa is on. लपडी बोल, असं बोल, नीट बोल. Goa is on. Gone.
On.
On इकडे बघ, इकडे बघ. Is on. Goa is gone.
बसा, EMI दिलाय मगाशी.
अरे काय यार, तो किती भारी होता.
वाला ना.
हा.
जाऊ दे. तो त्यांचा छोटा जरी व्हिडिओ टाकला की तरी माणसाचा
तो एक आपला ब्लॉग आहे.
अरे तटी, तांदळाच्या तटी, भाताच्या तटी, कणगी.
असे काय गप्प लगेच झाले रे.
मला वाटतं नाही चालू.
इथून जवळ थोडंसंच पुढे.
जरा लगेचच आहे, लगेच.
काय?
फक्त हा टोल नाका क्रॉस केला ना, लगेच लेफ्ट मारायचा आहे. तो एक तेवढा रस्ता जो इकडे पहिला असा ते दोन.
धर देवेंद्र, तो तेच करतोय बघ ना, शेळी घालतात
तू जवळ येईल तेव्हा तुझा काढतो.
नाही, मांडव्याच्या आधी त्या मंदिराच्या खाली तरी नदी आहे ना, हा तिथे आता तो आता वर चढला चढला की मंदिर
खाली, हा नदी तिथे झालं.
इथं आहे हा कुठेतरी पुढे एकदम इकडे एंडिंगला.
येईल.
हा, तिथे ते.
तिथे फक्त दाखवतात आतमध्ये आहे. परत कुठे आहे ते माहिती. एक सेकंड थांब.
पालीला आलो आपण.
हळूहळू हळूहळू. काका काका घाबरले.
मी ना व्हिडिओ मध्ये असेल, आलं असेल.
हॅलो हॅलो.
इकडे जाऊ का तिकडे जाऊ, इकडे जाऊ का तिकडे जाऊ?
हॅलो हॅलो, येतोय आवाज आता? हं? लवकर कर.
मग आमचा ड्रायव्हर मारायचं आहे.
ऐक ना, ऐक ना.
अरे, त्याचा नंबर घ्यायचा होता.
हा.
थोडं मला आधी दाखव, नंतर तू बोल.
मिसळ मिसळ.
हा हा.
वडा उसळ.
ऐक ऐक, पहिले मी नाही, आता नाही दिस. हा, आता दिसते. हा. ओके.
7:30, 7:30, 7 वाजले.
तरी आपण 11, 11:30 आपण हॉटेलला.
कंटिन्यू गाडी काय ते पेप्सी काय, पेप्सी काय काय घेऊ?
वडापाव खायचा आहे मला एक.
हे झाले हा ना इंदापूर.
इंदापूर.
वडापाव घ्यायचा ना तुला?
पुढे घेऊ मार्केटला.
गाडी चालवा, गाडी.
मार्केटला म्हणजे तो आधी ते लागतो पहिले एक तिथे ते.
गाडी चालवता ना?
हा, गाडी चालव. पुढे बघ, पुढे बघ. गिअर टाक, गिअर टाक, गिअर गिअर टाक. हा हा हा. ब्रेक दाब, गाडी आहे पुढे. जा, जा. हा, पुढे आपण. बस. अबे, इथंच आहे बघ. हा बघ.
ते तुझं बंद कर.
परत एकच घेऊ ना तुला?
मला पण.
सगळ्यांनाच.
दाबेली.
मला वाजलेले आहे संध्याकाळचे 7:21 आणि आता आम्ही इथे CNG भरण्यासाठी थांबलेलो आहोत इंदापूरला आणि थोडंसं नाश्तासुद्धा घेतला.
काय करू?
तर वडापाव आमच्या आता जस्ट खाऊन झालेले आहे आणि आता CNGला थोडीशी लाईन आहे, सो म्हटलं थोडे पाय मोकळे करण्यासाठी आम्ही खाली उतरलो. <laughs> तर ही आहे श्रीषा नवीन आपल्या व्हिडिओमध्ये आणि हा सनिकेत. सनिकेत, हाय कर.
हाय.
हां, देवांग, हाय. आणि एक एक गाडी पुसायला माणूस आणला बरोबर. साफ 10 रुपया.
अरे ते नाही, पेट्रोल पंप.
पेट्रोल पंपवर येतात बघ.
काच पोच के दो क्या?
हं? भैया, कितना लोगे? श्रीषा, सगळीकडून पुसून घे, इकडून पण पुसून घे.
तर इथे आम्ही एक मस्ती म्हणून एक करत होतो, नाहीतरी काही जणांना वाटेल की जे अशी कामं करतात त्यांना आम्ही कमी लेखतो वगैरे, तर असं काही नाही आहे.
एवढी नाही गर्दी.
एक आज मस्ती चालू होती फक्त.
अरे साहब, इस आदमी को कैसे अंदर लिया? ए ए.
देऊ इकडे.
इकडे बघ, इकडे बघ ना. काकाकडे बघ. सॉरी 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 सॉरी. आणि तिकडे नको बघू हा.
तू तिकडे बघ रे.
थांब ना, तिकडे बघ, तू काकाकडे बघ ना.
सा झापडवीन ना.
अरे थांब ना. आता बघ, आता रेडी आहे.
जाने मन तू खूब है, खूब है तू खूब है.
आता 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 मेन गाडी थांब. थांब. लास्टला. काकाकडे बघ, ह्या काकाकडे बघ.
प्यार तेरा खूब है, फिदा तुझ पे किया.
तर आता आम्ही पोचलो आहोत पोलादपूरला आणि थोड्याच वेळात मग आपण चिपळूणला वगैरे जेवायला थांबणार
पहिले लय ट्रॅफिक लागायचे इकडे पण.
हे काम चालू होतं ना म्हणून.
आहोत.
नाही नाही, जुन्या रस्त्याला.
काय हालतोय बघ किती.
आता बघा काटा.
तोपर्यंत मजा मारून घ्या, एकदा टोल सुरू झाले.
मी.
परत सोडतो असा खिडकीत नाही घेऊन तुला.
आणि आता आम्ही इथे CNG भरायला थांबलो आहे. जिथे इथे CNG होता ना तिथे तिथे आम्ही फिल करत जात होतो, कारण आपल्याला जायचं होतं आंगणेवाडीला. आणि मग म्हटलं की मध्येच काही प्रॉब्लेम नको.
आणि CNGची लाईन चालू होती तिथपर्यंत देवांक माझ्या डोक्यामध्ये फुल मावत होता. तर काय माहिती त्याच्या डोक्यात काय आलेलं, तो मला बोलत होता आई मी तुला फुल लावतो.
क्लिप काढला तर कसं होणार? असं अडकव बाई, इथं अडकव, इथे अडकव. एक क्लिप नाही, ते फुल अडकव असं. दे दाखव. हा.
आणि आता रात्रीचे 11 वाजून 6 मिनिट झालेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत चिपळूणमध्ये.
आहे आहे.
तर चिपळूणमधलं हे खूप फेमस हॉटेल आहे अभिषेक हॉटेल. तर पूर्ण मालवणी जेवण असतं आणि जेवणसुद्धा खूप छान असतं इथे. तर मी आणि देवेंद्र तर पहिल्यांदाच आलेलो आणि तर म्हटलं कुठे जेवायला थांबणार, तर मग म्हटलं आम्ही इथे थांबूया असं आमचं डिसाईड झालं.
हाय हाय, नशीब नशीब. देवी भराडी माता की जय. अरे काय व्हिडिओ ऑफ कर.
शब्बास बेटे.
येस बेटे.
तर इथे आतमध्ये पण म्हणजे उशीर झालेला, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं जेवण भेटतं की नाही, पण सगळ्यांनी थाली वगैरे असं ऑर्डर केलं. आणि इथे बघू शकता की फिल्म इंडस्ट्रीमधले सुद्धा खूप अभिनेत्री ॲक्ट्रेस इथे येऊन गेलेले आहेत आणि युजली येत असतात. तर खूप फेमस हॉटेल आहे अभिषेक हॉटेल म्हणून आणि जेवणची क्वालिटीसुद्धा खूप छान होती, त्याच्यामुळे आम्ही इथे डिसाईड केलं, कारण सनिकेत आणि श्रेषाने पहिले ट्राय केलं होतं इथे.
फिल्म स्टार वगैरे आहे ना मराठीमध्ये, ते काय माहिती का?
देवा बबडी काय कोण
अरे मला टू बी ऑनेस्ट ना, मला ते बोन वगैरे आवडत नाही.
पप्पी दे.
तर तिथून जेवण झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे जायला निघालो. तर मग तिथून निघाल्याच्या नंतर काही शूट नाही जास्त केलं.
अर्धाच गाडी चालवलाय तो आता.
चल.
तर आता आम्ही आलेलो आहोत
झोपेचं नाही बोलत आहे रे. अरे ती गाडी चालवायचं एवढा कंटाळा येत होता ना,
53.
लांजा पेट्रोल पंपमध्ये.
मी 70च्या वरती गाडीच नेली नाही.
सो CNG भरला आणि इथे एक नंबर चहा आहे. मस्त आहे रे देवेंद्र चहा इथे.
The next morning.
तर आता सकाळचे 5:15 झालेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत कणकवलीमध्ये.
वर कर.
थांब थांब थांब.
श्रीषाचे जिजू राहतात मोठे, तर त्यांचं इथे घर आहे.
लावली.
तर म्हटलं सकाळी आम्ही कुठे थांबणार, म्हणून मग ती बोलली की आपण त्यांच्याकडे जाऊया, नाहीतर मी रत्नागिरीला विनिताकडे थांबणार होतो.
लगेच बघून आले.
पण म्हटलं जर एकदा आपण चुकून झोपलो तर मग परत सकाळी आपल्याला आंगणेवाडीच्या जत्रेला आपण टायमावरती पोचणार नाही. मग आम्ही डिसाईड केलं की नॉनस्टॉप जाऊ आणि जे काय असेल ते फ्रेश वगैरे होऊन आपण एकदाच नंतर मग आराम करता येईल जेव्हा आपण हॉटेलला जाऊ गोव्याला. तर मग आता आम्ही इथे त्यांच्या घरी आलेलो आहोत तिच्या जिजूंच्या, आणि बघू शकता खूप म्हणजे अतिशय सुंदर असं त्यांचं हा बंगला आहे आणि आमची सोयसुद्धा खूप चांगली केली त्यांनी. खूप छान आणि एकदम स्पेशियस पूर्ण बंगला आहे, तर बघू शकता तुम्ही पूर्ण. तर मग आता आम्ही म्हटलं फ्रेश होऊन मग आपण थोड्या वेळाने भराडी देवीच्या दर्शनाला जाणार आहोत.
हा आली.
तर आता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही जिथे आलो आहे ना ती सायली आहे ना श्रीषा, तर तिच्या भाऊजींकडे घरी आलेलो आहे, तिच्या बहिणीच्या सासरी आलेलो आहोत. तर ते इथे कणकवलीमध्ये राहतात. तर त्यांच्याकडे फ्रेश होऊन मग आम्ही सगळे एकत्रच निघणार आहोत आंगणेवाडीच्या जत्रेसाठी. सो आता सगळे आंघोळीला गेलेत आणि घर खूप मस्त आहे त्यांचं. तर एकदमच मस्त बांधलेलं आहे, अवाढव्य आहे एकदम. आणि तर त्यांच्याकडे आता आम्ही सगळे फक्त फ्रेश होण्यासाठी थांबलेलो आहोत. फ्रेश झालो की मग सगळे आपण निघायचं आहे. सो आता देवेंद्र आंघोळीला गेलेला आहे, सगळ्यांना एक एक रूम दिला आहे आंघोळीला. तर सगळे मग तयार झाल्याच्या नंतर मग आपण थोड्याच वेळामध्ये भेटूया परत.
मी आता सगळ्यांच्या आंघोळ वगैरे होऊन तयार होऊन आत्ता आम्ही निघालेलो आहोत.
म्हणजे असं थोडं थोडं दाखव ना.
आपल्याला मालवणला जायचं आहे आंगणेवाडीसाठी. तर इथे आता सकाळचे 6:30 झालेले आहेत.
काय या?
तर आम्ही फ्रेश होऊन वगैरे निघालो आणि आता आपण जाणार आहोत देवीच्या दर्शनाला.
तर देऊ. अरे एक तर खा.
तिथे गेल्यावर खा.
तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आपण दुसऱ्या भागामध्ये अर्धा व्हिडिओ बघू.
जा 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 तिकडे तुझ्या मागे.
तोपर्यंत तुम्ही स्टे ट्यून आणि भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये.